एकदम कडे.
नमस्कार मैत्रिणींनो, हनुमान जयंतीनिमित्त तुम्ही म्हणजे हनुमानाला रुईचे पानाची माळ का घालतात, मारुतीला शेंदूर का लावतात, तसेच हनुमान जयंतीला स्त्रियांनी कोणत्या 7 चुका करू नये हे व्हिडिओ तुम्ही म्हणजे पाहिलेच असेल. जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. हनुमानाची पूजा मंगळवार व शनिवारीच का करतात जाणून घेऊया शास्त्रीय कारणे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मानुसार आपण कोणत्याही देवतेची पूजा त्यांच्या वारानुसार आपण करत असतो. जसे शंकराची पूजा आपण सोमवारी करतो, दत्ताची पूजा ही आपण गुरुवारी करतो व खंडोबाची पूजा ही आपण रविवारी करतो. तसेच हनुमानाची पूजा मंगळवार व शनिवारी या वारालाच का करायची असते जाणून घेऊया याची शास्त्रीय कारणे. चला तर मग आपण माहितीला सुरुवात करूया. हिंदू धर्मात हनुमानाची पूजा करण्यासाठी असे 2 दिवस आहेत जे केवळ शुभच नाहीत तर अतिशय प्रभावी आणि शक्तिशाली देखील मानले गेलेले आहेत. ते वार म्हणजेच मंगळवार आणि शनिवार होय. ही केवळ एक धार्मिक परंपरा नाही, हे 2 दिवस आपल्या आयुष्यातील अडथळे, संकटे, मानसिक अस्थिरता आणि आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी हनुमानाची विशेष कृपा आपल्यावर प्राप्त व्हावी म्हणून हे 2 दिवस अतिशय शुभच दिवस मानले गेलेले आहे. आता त्यातला पहिला वार म्हणजे आपण मंगळवार. मंगळवार हा वार शक्ती आणि धैर्य याचा प्रतीक म्हणून मंगळवार हा ओळखला जातो. हा दिवस संपूर्णपणे हनुमानजींना समर्पित असा हा दिवस मानला गेलेला आहे. या दिवशी हनुमानाची पूजा केल्याने केवळ भक्तीच नव्हे तर आपल्या आतल्या शक्तीला जाग येते. धैर्य, मनोबल आणि संकटाशी लढण्याची ताकद आपल्याला या मंगळवारी हनुमानाच्या तर्फे आपल्याला मिळत असते. धार्मिक शास्त्रानुसार हनुमानजी हे मंगळ ग्रहाचे अधिपती मानले गेलेले आहेत. त्यामुळे ज्याच्यावर मंगळ दोष आहे, ज्याच्या पत्रिकात अडचणी येत आहेत, त्यांनी मंगळवारी हनुमानाची पूजा अवश्य करावी. तर या दिवशी मंगळवारी हनुमानाची पूजा करण्यासाठी हा दिवस अतिशय शुभ मानला गेलेला आहे. तर या दिवशी असे काही उपाय आहेत की हे उपाय केल्याने हनुमानजी आपल्यावर प्रसन्न होतील. तर असे कोणते उपाय आहेत की हनुमानजींना की आपण ते उपाय आपण त्या दिवशी करायचे असतात. तर त्यातला पहिला उपाय म्हणजे मंगळवारी हनुमानजींना आपण शेंदुराचा चोळा आपण अर्पण करायचा आहे.
तसेच पिंपळाच्या 11 पानांवर आपण श्रीराम असे लिहायचं आहे आणि त्याचा आपण माळ करून आपण हनुमानजींना आपण मंगळवारी अर्पण करायचे आहे. तसेच सुंदरकांडाचे पठण आपण करायचे आहे. तसेच बजरंग बाण याचंसुद्धा आपण वाचन करायचे आहे. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत की या कृतीतून प्रचंड आपल्याला ऊर्जा आणि चैतन्य मिळत असते आणि हनुमानजींना आपण प्रसन्न करून घेत असतो. तर असे हे उपाय आहेत की आपण हे उपाय केल्याने हनुमानजी आपल्यावर प्रसन्न होतील. असा हा मंगळवार वार हा आपण हनुमानजींचा अतिशय शुभ दिवस असा हा वार आहे. तसेच दुसरा वार म्हणजे आहे तो शनिवार. हा दिवससुद्धा आपण हनुमानजीसाठी शनिवार हा सुद्धा वार त्यांचा आहे. त्या दिवशीसुद्धा आपण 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 हनुमानजींची आपण पूजा केली तरी हनुमानजी आपल्यावर प्रसन्न होतील. तसा हा दिवस हनुमानजीसाठी जसा प्रसन्न आहे तसाच शनिदेवासाठी सुद्धा शनिवार आपण हा वार आपण ओळखला जातो. तरी हनुमानजींची पूजा या दिवशी देखील आपण केल्याने हनुमानजी आपल्यावर प्रसन्न होतात. तर अशी काही छोटी कथा आहे की रावणाच्या बंदीगृहात बंदिस्त झालेल्या शनिदेवांना हनुमानजींनी मुक्त केले होते. तेव्हा शनिदेवांनी हनुमानजींना वचन दिले की जो शनिवारी, जो माझ्या दिवशी म्हणजे शनिवारी हनुमानजीची भक्ती करेल त्याला माझ्या त्रासाचा त्रास होणार नाही. म्हणून आपण शनिवारी आपण हनुमानजीची पूजा आपण अवश्य करायची आहे. ज्यांना शनीची पीडा आहे, शनीचा त्रास आहे, त्यांनी हनुमानजीची पूजा शनिवारी या वाराला अवश्य करायची आहे. शनिवारी हनुमानजीची पूजा केल्याने ज्या व्यक्तीला साडेसाती, शनिदोष, धैर्या यासारखे त्रास कमी होतात. म्हणून या दिवशी शनिवारी हनुमानजीची पूजा आपण अवश्य करायची आहे. तसेच शनिवारी आपण हनुमानजीची पूजा केल्याने आपले मन शांत होते, घरात सुख शांती नांदते, कामामध्ये जे काही अडथळे येत असतात ते अडथळे कमी होतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्यात आत्मविश्वास वाढतो. म्हणून शनिवारी आपण हनुमानजीची पूजा करायची आहे. आपल्या जीवनात ही संकटं येत असतात, जात असतात, पण ती दूर करण्याची दैवी शक्ती आपल्याकडे असते. जर जर तुम्हाला आयुष्यातून अडथळे दूर करायचे असतील तर तुम्ही शक्ती, पैसा, समाधान आणि शांतता हवी असेल तर आपण मंगळवारी आणि शनिवार हे दिवस आपण हनुमानजीची पूजा करण्यासाठी हे दिवस आपण चुकवायचे नाहीत. ज्या व्यक्तींना मंगळ दोष आहे त्यांनी मंगळवारी हनुमानाची आपण पूजा करायची आहे. तसेच ज्या व्यक्तीला साडेसातीच आहे त्या व्यक्तीने शनिवारी हनुमानजीची पूजा केल्याने.
त्यांची पूजा केल्याने मानसिक त्रास हा नाहीसा होतो. तर अशी ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. अशीच नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.